देशी जनावरांच्या संवर्धनासाठी प्रसिद्ध असलेले एडे उपाळे येथील सुधीर अभंग यांनी आपल्या देशी गायीचे डोहाळे जेवण साजरे करून एक अनोखा उपक्रम राबवला. प्राणीमात्रांवर प्रेम करा आणि त्यांचे संवर्धन करा ही बुद्ध, महावीर आणि तुकडोजी महाराजांची शिकवण प्रत्यक्षात उतरवणारे सुधीर अभंग हे उत्तम पशुपालक म्हणूनही ओळखले जातात. देशी जनावरांच्या जाती संकटात सापडलेल्या असताना सुधीर अभंग मात्र आपल्या मुलाबाळांप्रमाणे देशी गायींचे संगोपन करत आहेत. ते खऱ्या अर्थाने गोपालक असल्याचे दिसून येते. अभंग हे आपल्या शेतीत विविध प्रयोग करण्यासाठीही प्रसिद्ध आहेत. या उपक्रमात त्यांनी गावातील महिलांना आमंत्रित करून त्यांच्या हस्ते पूजन व इतर विधी पार पाडले आणि देशी गायीचे डोहाळे जेवण मोठ्या उत्साहात साजरे केले. या अनोख्या उपक्रमाबद्दल परिसरातील सर्व पशुपालक आणि ग्रामस्थांकडून कौतुक व्यक्त होत आहे. सुधीर अभंग यांचा हा प्रयत्न देशी जनावरांच्या संवर्धनाला प्रोत्साहन देणारा असून भूतदयेचा संदेश देत आहे. सुधीर अभंग यांच्या देशी गाईचे डोहाळे जेवण तुम्हाला कसे आवडले, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Prashant Kamble, Agrani news, Vita.